पित्त आणि ॲसिडिटी हा लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत एक कॉमन प्रॉब्लेम झाला आहे. पित्त आणि ॲसिडिटी म्हणजेच काय, तर जळजळणे, छातीमध्ये जळजळ होते, चक्कर येते, सतत डोकं दुखतं, चिडचिड होते, चेहऱ्यावर पुरळ येतात, केस गळती चालू होते, त्याचबरोबर उलटी आल्यासारखं होतं, उमदळल्यासारखं होतं. ही लक्षणं आहेत पित्ताचे. ही लक्षणं जर तुम्हाला दिसायला चालू झाली असतील तर तुम्ही ओमी नावाची टॅबलेट खाल्लीच असेल. तर ही ओमी काय करते, तुमची पित्ताची जी प्रकृती झालेली आहे ती पित्त झालेली प्रकृती थांबवते, पण ही तेवढ्यापुरतीच. किंवा तुम्ही दुसऱ्या कोणत्याही अँटॅसिडच्या टॅबलेट खाता, तुम्हाला झालेली ॲसिडिटी आणि पित्त हे कोणत्याही टॅबलेटने थांबते, लगेच थांबते, पण एका दिवसाने, दोन दिवसांनी किंवा काही काळानंतर ही पित्त परत होते, ही ॲसिडिटी सातत्याने चालू होते. तर हे सा तर हे असं सातत्याने का होत असतं? तर याच्या मागे मुख्य कारण आहे ते म्हणजे आपल्या आहारामध्ये जे बदल झालेले आहेत ते बदल आपल्याला जाणून घेणं गरजेचं असतं. आपल्या आहारामध्ये असे काय चेंजेस झाले आहे की ज्यामुळे सतत चिडचिड होते, सतत डोकं दुखतं, सतत उंदाळल्यासारखं होतं, पित्त जाण्यासारखं होतं, ज्याला आपण पित्त होणे असं म्हणतो. आणि मग काही सुचत नाही, कशातच मन लागत.